नाशिक लोकसभेची निवडणूक ही आता चांगलीच रंगतदार होणार आहे. 20 मे रोजी नाशिक लोकसभेचं पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये अर्ज भरलेल्या अनेक उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेत महाविकास आघाडी तसेच महायुतीला पाठिंबा दिलाय. अपक्ष म्हणून अर्ज भरलेले हरिश्चंद्र चव्हाण, JP Gavit, Anil Jadhav, Vijay Karanjkar यांनी लोकसभेच्या रणांगणातून माघार घेत हरिश्चंद्र चव्हाण, अनिल जाधव, विजय करंजकर यांनी महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांना पाठिंबा दिलाय. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे महायुतीचे सर्व अधिकृत तसेच अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेले उमेदवार हजर होते. यावेळी महायुतीच्या उमेदवारांनी माघार घेतलेल्या सर्व उमेदवारांचे आभार मानले, तर उपस्थित महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार हेमंत गोडसे, त्याचबरोबर नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे, भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आपण उमेदवारी करा अशी एकंदरीत चर्चा होती.
बघा, हा पक्षाचा विषय असतो, पक्ष नेतृत्व ठरवत असतं. हा आम्ही पक्ष शिस्तीचे लोक आहोत, पक्ष ठरवेल पुढे.
कोणाच्या शब्दाने आपण माघार घेतली एक्झॅक्टली?
शब्द असा नाही, आमचे आदेश असतात, शब्दाची गरज नाही आम्हाला. आदेश आम्ही पाळतो. आमचे देवेंद्रजी जे बावनकुळे साहेबांनी सांगितले आणि आमचे सगळे तिघं आमदार आहेत, ज्येष्ठ नेते आहेत आणि आप्पांचे आमची विनंती आहे.
आदत पाडली असेल तर तुम्ही. सर मग
दैव ठरवत असतं. धोका देणाऱ्यांना मोका द्यायचा नसतो. त्याच्यामुळं त्यांनी तर काही मला धोका दिला नाही आहे. तो माझ्या मनसेतून माझ्या पक्षात आला होता. मग मनसेतून पक्षात आल्यानंतर तो आला, त्याला उमेदवारी दिली, मला थांबवलं, त्याच्यानंतर पुन्हा एकदा थांबवलं. आज तर माझ्या पक्षानेच माझा विश्वासघात केला. मग ह्या विश्वासघातकींबरोबर राहून त्यांचं काम करण्यापेक्षा यांनी तर माझा काही विश्वासघात केलेला नाही आहे. कारण यांनी तिकीट मागायला गेला, तो दुसऱ्या पक्षात गेला होता, त्या पक्षाकडे मागायला गेला, त्यांनी त्याला तिकीट दिलं, तो माझ्या अगोदर गेला होता. त्याच्यामुळं ज्यांनी माझा घात केला त्यांचा घात करण्यासाठी मी येणाऱ्या काळामध्ये जे असेल भूमिपुत्र काय असतो ते मी दाखवून देईन. औलाद आपली आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी विश्वासघात केला त्यांचा कसा घात होतो ते तुम्ही बघाल.
करून आम्ही उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु आवाज अजून क्लिअर झाला नाही. अपक्ष उमेदवारी करताना लोकांसमोर आपले मतं मांडावे लागतात, आपले अजेंडे सांगावे लागतात, तर आवाजाला बोलायला त्रास होतोय साहेबांना. आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच गिरीश भाऊ महाजन साहेब, बावनकुळे साहेब या सगळ्यांशी चर्चा करून आणि त्यांचे आमचे माजी जिल्हाध्यक्ष केदारनाथ आहेर आणि निलेशजी बोरा यांच्या मध्यस्थीत यांनी त्यांचा निरोप घेऊन आले आणि पूर्ण सगळ्यांशी चर्चा करून आणि आम्ही जबाबदारीपूर्वक माघार घेण्याचा निर्णय घेतो.
Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.